मी केशवराव भोसले नाट्यगृह. गेली 100 वर्ष मी या कलानगरीत अभिमानानं ताठ मानेनं उभा होतो. अहो, साक्षात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी माझी निर्मिती केली. महाराजांचा परिसस्पर्श झाल्याचा मला केवढा आनंद आणि अभिमान होता. सन 1915 ते सन 2024 या प्रदीर्घ प्रवासात मी केवळ भावविभोर आनंद अनुभवला. संगीत रंगभूमीचा उदय आणि सुवर्णकाळ याला मीच तर साक्षीदार आहे. एकापेक्षा एक अवीट गोडीची नाट्यगीतं माझ्याच आसमंतात उमटायची आणि अक्षरशः रसिकांचा आणि माझाही जीव तृप्त व्हायचा. कितीतरी नामवंत अभिनेते माझ्यासमोर वाढले, घडले. त्यांचे पल्लेदार संवाद, स्वगत आणि अभिनय बघितला की माझा मलाच अभिमान वाटायचा. कोल्हापूरला कलानगरी का म्हणतात याचं उत्तर माझ्या कुशीत वाढलेल्या कितीतरी कलाकारांनीच दिलेलं असायचं. नर्तकांचे पदन्यास, त्यांच्या पायातील घुंगरांचा मंजूळ स्वर, तबल्याचे बोल आणि पेटीचे सूर मी आजही माझ्या उदरात जपले आहेत. शेकडो हजारो गायक गायिका माझ्याच साक्षीनं स्वर्गीय ताना छेडायचे. त्यांचे सूर, आलाप आणि हरकती ऐकल्या की मला माझ्या अस्तित्वाचं सार्थक झाल्यासारखं वाटायचं. कधी शाळांच्या स्नेहसंमेलनात निष्पाप निरागस चिमुकल्यांचा कलाविष्कार माझ्याच समोर रंगायचा आणि कधी तरुणाईच्या जल्लोषात माझ्याच भिंती दुमदुमून जायच्या. उभ्या महाराष्ट्रातील आणि देशातील कितीतरी विचारवंत, व्याख्याते, वक्ते यांची भाषणं मी ऐकलीत. त्यांचे विचार या मातीत रुजण्यासाठी मी माझीच कूस दिली. मी केवळ एक थिएटर किंवा नाट्यगृह म्हणून थांबलो नाही, तर या कलापूरच्या अणुरेणूत माझ्या अस्तित्वाची आणि कला जाणीवांची मी पेरणी केली. कारण मीच तर आहे या कलापूरचा वैभवशाली ठेवा. त्यामुळंच आज जरी मी या अग्नितांडवात उद्ध्वस्त झालो असलो तरी मला खात्री आहे माझ्या कलाकारांबद्दल, रसिकांबद्दल आणि पुनर्निर्मितीच्या बुलंद इच्छेबद्दल. मी केशवराव भोसले नाट्यगृह कोल्हापूरच्या प्रत्येक कलाकाराचा आत्मा आहे.